हॅलो विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावी बीजगणित पहिलं प्रकरण, दोन चलातील रेषीय समीकरणे, सराव संच 1.2. बाकी राहिलेले क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 2. क्वेश्चन नंबर 2मध्ये खालील एक सामायिक समीकरणे आलेखाच्या पद्धतीने सोडवा, हा प्रश्न आहे असा. तर यात समीकरण दिले तर एक्स अधिक वाय बरोबर 5 आणि एक्स वजा वाय बरोबर 3. एक्स अधिक वाय बरोबर 5 या समीकरणाला काय केलं आपण? वायची किंमत तयार केली 5 वजा एक्स, वाय बरोबर 5 वजा एक्स. त्यात एक्सच्या किमती टाकल्या, एक्सची किंमत 1 घेतली, अरे बा, वाय बरोबर 5 वजा 1 म्हणजे 5 वजा 1, एक्सची किंमत 1, 5 वजा 1 4 आलं. मग 1 आणि 4 हे निर्देशक आले एक्स वाय. त्यानंतर ज्यावेळेस एक्स बरोबर 0 ठेवला तर वाय बरोबर 5 वजा 0 म्हणजे 5 आलं. त्यानंतर 0 आणि 5 हे तयार झालं निर्देशक. एक्स बरोबर 3,
आता पाईप लावले ना.
एक्स बरोबर 3 ही किंमत ठेवली तर वाय बरोबर 5 वजा 3 म्हणजे 2, 3 आणि 2 हे निर्देशक आले. मग दुसरं समीकरण आहे एक्स वजा वाय बरोबर 3. मग त्या समीकरणाला काय केलं? एक्स वजा वाय बरोबर 3, या वायला धन केला, पुढं पाठवला आणि 3ला पाठीमागे घेतला. वाय बरोबर म्हणजे एक्स वजा 3 बरोबर वाय आला. हां, म्हणजे वाय बरोबर एक्स वजा 3 तयार झालं. ज्यावेळेस एक्सची किंमत 3 ठेवली तर बा वाय बरोबर एक्सच्या ठिकाणी 3 वजा 3 0 आलं. एक्स बरोबर 1 घेतला, 1 वजा 3 म्हणजे वजा 2 आलं. आणि एक्स बरोबर 4 घेतलं, 4 वजा 3 म्हणजे 1 आलं. मग हे वायच्या किमती लिहिल्या 0 ऋण 2 1 0 ऋण 2 1 आणि मग 3 0 1 ऋण 2 आणि 4 1. आता आलेखाच्या एक्स अक्ष काढला आपण. एक्स अक्षावर उजवीकडं धनचिन्ह व 1 2 3 4 5, डावीकडं ऋण 1 ऋण 2 ऋण 3 ऋण 4, वरच्या बाजूला वरच्या दिशेला 1 2 3 4, खालच्या दिशेला 1 ऋण 1 ऋण 2 ऋण 3 ऋण 4, हे असे त्याचे निर्देशक आले. आता बिंदू स्थापन करू आपण. 1 आणि 4, 1 आणि 4 कुठं दिसतो? 1 आणि 4 इथं. 0 आणि 5, 0 आणि 5 म्हणजे हा बिंदू कुठे येईल? हे पहा, इथं 5, 0 आणि 5 इथं आला हा बिंदू. 3 आणि 2, 3 आणि 2 हा बिंदू इथं आला आणि इथं ही याची रेषा अशी तयार होईल. रेषा पूर्ण काढून घ्या. याचे निर्देशक 3 2 1 4 आणि इथं आला 0 आणि 5 हे निर्देशक त्याचे. या रेषेचं समीकरण x अधिक y बरोबर 5. दुसरं समीकरण बघा 3 0 3 0 हा बिंदू इथे येईल, 3 आणि 0, 1 आणि ऋण 2, 1 आणि ऋण 2 हे पहा इथं आलं, 4 आणि 1, 4 आणि 1 हा बिंदू इथे येईल. आता याचं जर आपण काढलं हां तर हे पहा याचा आलेख असा निघेल. सॉरी 4 आणि 1 आहे, 4 आणि 1 म्हणजे हा बिंदू कुठं येईल, हे पहा इथं येईल, 4 आणि 1 हा बिंदू इथे येईल, हे 4 पुन्हा 1 झाला, म्हणजे ही रेषा अशी येईल. हे पहा याचे निर्देशक 1 ऋण 2 3 0 आणि 4 1. या रेषेचं समीकरण x वजा y बरोबर 3. मग याची आलेली उकल, ही उकल संच काय येईल, 4 आणि 1 हा उकल संच येईल. कळलं? आता दुसरं समीकरण हे बा, हाच प्रश्न आहे. दुसरं समीकरण भी पाहूया आपण.
तर विद्यार्थी मित्रांनो, इथं तिसरं समीकरण 3 नंबरचं एक्स अधिक वाय बरोबर 0 आणि 2x वजा वाय बरोबर 9 असे दोन समीकरणं दिलेत. तर विद्यार्थी मित्रांनो, इथं हे अगदी समीकरण सोपं आहे. वाय जागेवर राहू द्या, एक्स पुढं पाठवा, वाय बरोबर 0 वजा एक्स म्हणजे वजा एक्स येईल. या समीकरणाचं तक्ता तयार करायचा, सारणी. या सारणीमध्ये लक्ष द्या, तर एक्स जर 1 घेतला तर वाय काय होईल? वजा 1 येईल, 1 वजा 1. एक्स जर 0 घेतला तर वाय सुद्धा 0 येईल, 0 0 येईल. आणि एक्स जर वजा 2 घेतला तर y minus of minus 2 होईल, म्हणजे वाय 2 2 येईल. मग वजा 2 आणि 2 असे निर्देशक तयार होतील. दुसरं समीकरण आहे, त्याला काय करा, 2x वजा 9 बरोबर वाय, म्हणजे वाय बरोबर 2x वजा 9 हे समीकरण तयार झालं. आता हे बा, याला यक्स वाय आणि यक्स कॉमा वाय, हे बा यक्सची किंमत समजा 2 ठेवली तर वाय बरोबर काय होईल? 2 कंसात 2 वजा 9 म्हणजे बेदोने 4 वजा 9 वजा 5 आला, म्हणजे 2 आणि वजा 5. दुसरं समीकरण आहे, एक्स बरोबर आपण समजा 3 घेऊया, तर वाय बरोबर 0 जरी घेतला असता तर वायची किंमत ऋण 9 येईल, ऋण 9 आपल्याकडे नाही आहे, आपल्या आलेखात बसत नाही. मग वाय बरोबर काय होईल? 2 कंसात 3 वजा 9, 3 2 6 वजा 9 म्हणजे वजा 3 आलं. आता एक्स बरोबर वा काय आलं? 3 घेतलं त्यावेळेस वजा 3 आलं, 3 आणि वजा 3. जर एक्स बरोबर आपण 4 ठेवला तर 2 कंसात 4 वजा 9 म्हणजे 4 2 8 वजा 9 म्हणजे वजा 1, म्हणजे 4 घेतला त्यावेळेस वजा 1 आला, 4 आणि वजा 1.
हे झाले त्याचे निर्देशक. आता इथं पहिल्या आलेखात आपण प्रमाण लिहायचं विसरलो बरं का. प्रमाण दोन्ही अक्षावर 1 सेमी बरोबर 1 एकक, एकच एकक घेतलेला आपण, तर वजा 5 सुद्धा करावं लागेल कारण वजा 5 आलेला आहे. ऐका, तर इथं 1 ऋण 1, 1 आणि ऋण 1 इथे येईल. दुसरा 0 0 इथं आला आणि 2 ऋण 2 2 ऋण 2 2 हा पॉईंट इथे येईल. म्हणजे ही लाईन कुठून जाईल माहिती आहे? ओरिजिनमधून जाईल, अशी पास होईल ही लाईन. आणि या लाईनचे निर्देशक असतील इथं वजा 2 2 0 0 आणि इथं 1 वजा 1. याचं समीकरण यक्स अधिक वाय बरोबर 0. दुसरी लाईन आहे काय? 2 ऋण 5, 2 आणि ऋण 5. हे पहा, 2 इथे, ऋण 5 इथे, 3 ऋण 3, 3 आणि ऋण 3 इथे, 3 आणि ऋण 3, सॉरी, इथं 3 आणि ऋण 3, हां, आणि 4 आणि ऋण 1, 4 आणि ऋण 1, सगळे चौथ्या चरणात आले. आणि हा बिंदू, ही रेषा अशी निघेल. या इथं बघा 2 आणि ऋण 5 आहेत निर्देशक, इथं 3 ऋण 3, इथं 4 आणि ऋण 1, आणि या रेषेचं समीकरण 2x वजा y बरोबर 9. याची उकलही मिळाली आपल्याला. मग उकल संच बरोबर यक्स कॉमा वाय बरोबर किती आलं? 3 ऋण 3. अशा पद्धतीनं हा प्रश्न सुटेल. आता अजून एक 2-3 आलेख राहिले, ते बाकीच्या नंतरच्या लेक्चरमध्ये पाहूया. ठीक आहे.